ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मैत्रिणींनो, लांब सडक केस सगळ्यांनाच आवडतात. सगळ्या स्त्रियांचं सौंदर्य त्याच्यात लपलेलं असतं. जेवढे लांब सडक केस तेवढी स्त्रीचं सौंदर्य अधिक खुलून येत असतं. परंतु त्याच लांब सडक केसांची आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. ज्यावेळेस आपण केस विंचरतो त्यावेळेस तुटतात आणि गळतातसुद्धा. त्याच केसांचं नेमकं आपण काय करत असतो, एकतर आपण इकडे तिकडे फेकून देतो किंवा ते कचऱ्याच्या डब्यात तसेच टाकून देतो. त्यामुळे आपल्याला शारीरिक, मानसिक आणि आर्थिक संकटांना सामोरे जावं लागतं. आपली चिडचिड होत असते किंवा आपल्याला सारखा राग येत असतो. ह्या सर्व गोष्टी आपण केस इकडे तिकडं फेकल्याने सुद्धा घडू शकतात, कारण केसांवर तांत्रिक गोष्टी क केल्या जातात आणि त्यामुळे आपल्या जीवनावर त्याचा निगेटिव्ह म्हणजेच नकारात्मक परिणाम होत असतो. तर मैत्रिणींनो, हे तुटलेले केस किंवा गळलेले केस नेमके कुठे आणि कसे टाकायचे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. जेव्हा महिलांच्या साज शृंगाराबद्दल काही चर्चा केली जाते तेव्हा हिंदू धर्मशास्त्रात समुद्रशास्त्र नावाच्या पुस्तकाचा उल्लेख होतो. ह्या पुस्तकात महिलांबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. महिलांच्या चालण्या बोलण्यापासून त्यांच्या साज शृंगारापर्यंत सर्वच महत्त्वाच्या गोष्टी यात दिल्या गेल्या आहेत. समुद्रशास्त्रात असे सांगण्यात आले आहे की महिलांना लक्ष्मीचे रूप मानले जाते. महिलांचे केस हे केवळ सौंदर्यापुरते मर्यादित नाही, तर ते माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या महिलांचे केस लांब सडक असतात त्यांच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा असते. अशा महिला त्यांच्या जीवनात विविध प्रकारे प्रगती करत असतात. पण तुम्हाला माहीत आहे का, बऱ्याचदा अनेक महिला त्यांच्या केशांच्या संबंधित असलेल्या चुका करतात आणि त्यांचेच परिणाम त्यांना मग नंतर भोगावे लागतात. अनेक स्त्रियांना हे माहिती नसते की कोणत्या दिवशी केस धुवावेत आणि कोणत्या दिवशी धुवू नये. महिलांना हेही माहिती नसतं की त्यांनी केस कधी कापावे आणि कधी कापू नये. डोक्याच्या केसांशी संबंधित जे काही नियम आहेत त्यांच्याकडे महिलांनी दुर्लक्ष करून चालत नाही. हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की आठवड्यातील सात दिवसांपैकी काही विशेष दिवशी महिलांनी केस धुतले किंवा कापले तर ते त्यांच्या कुटुंबासाठी अतिशय अशुभ मानले जाते. तुम्ही हे अनेकदा ऐकलं असेल की महिलांनी मंगळवार, गुरुवार आणि शनिवार ह्या दिवशी केस धुवू नये किंवा कापू नये. याशिवाय अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशी हे काही विशेष दिवस सांगण्यात आले आहेत, ज्या दिवशी केस धुणे किंवा कापणे वर्ज्य मानले जाते.
ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे की ह्या दिवशी चंद्र उंच किंवा नीच स्थितीत असतो, त्यामुळे तो आपल्या मनावर आणि मेंदूवर परिणाम करत असतो. याचा परिणाम फक्त आपल्या आरोग्यावरच नाही, तसेच आपल्या जीवनावर आणि आपल्या कुटुंबावर सुद्धा होत असतो. सोमवारी सौभाग्यवती महिलांनी केस धुणे आणि कापणे टाळावे, कारण त्यामुळे त्यांच्या पतीच्या प्रगतीत अडथळे येत असतात. मंगळवारी केस धुतल्यामुळे कुंडलीतील मंगळ ग्रह हा कमजोर होत असतो आणि त्यासंबंधी समस्या उद्भवू शकतात. शुक्रवार हा केस धुण्यासाठी आणि कापण्यासाठी शुभ मानले जातं. हा दिवस माता लक्ष्मीसाठी असतो. शुक्रवारी केस धुतल्याने शुक्रदेव आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा होते, ज्यामुळे घरात सुखसंपत्ती आणि वैभव वाढते. तसेच शनिवार आणि रविवारच्या दिवशीही महिलांनी केस धुणे टाळावे, कारण तुमच्या कुंडलीत शनी, राहू आणि केतू कमजोर होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या जीवनात शारीरिक, मानसिक तसेच आर्थिक प्रकारच्या समस्या येऊ शकतात. तसेच अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशीसारख्या काही विशेष दिवशीही महिलांनी केस धुणे टाळावे, कारण ते केस धुण्यासाठी शुभ मानले जात नाही. आता जर महिलांच्या केस कापण्याबद्दल बोलायचे झाले तर समुद्रशास्त्र असं म्हणतं की महिलांनी आपले केस कापायलाच नकोत, कारण महिलांचे केस माता लक्ष्मीशी संबंधित असतात. तुमचे केस जितके लांब असतात तितकी तुमच्याकडे धनसंपत्ती आणि ऐश्वर्याची वाढ होत असते. पण जर तुम्ही तुमचे केस कापता तर लक्षात ठेवा की तुमचे केस अशा ठिकाणी टाकू नका जिथे ते कोणाच्या पायाखाली येतील. महिला आपल्या दैनंदिन जीवनात रोजच केस विंचरत असतात, त्यामुळे अनेकदा केस तुटतात किंवा गळतात. ते तुटलेले केस कचऱ्यात किंवा रस्त्यावर तसेच फेकून देतात. महिलांनी हे माहिती करून घेणं गरजेचं आहे की त्यांचा केसांचा वापर तंत्रशास्त्रात केला जाऊ शकतो. ज्या महिला आपले केस इकडे तिकडे फेकतात त्यांचे केस जर एखाद्या तांत्रिकाच्या हातात लागले किंवा नकारात्मक शक्तींच्या हातात लागले तर त्यांचा चुकीचा उपयोग ते करू शकतात. केसांचा वाईट शक्ती तुमच्या विरोधात उपयोग करू शकतात. अनेक तांत्रिक लोक महिलांच्या केसांचा वापर वशीकरणासाठी करतात. याशिवाय तंत्रशास्त्रात त्यांच्या शक्ती सिद्ध करण्यासाठीही महिलांच्या केसांचा वापर केला जातो. महिला जेव्हा त्यांचे केस विंचरतात किंवा बांधतात आणि त्यातून जे काही केस गळतात किंवा तुटतात ते केस गोळा करून एकतर जमिनीत पुरून द्यावे किंवा खोलवर खड्डा करून तेथे ते दाबून द्यावे. जर ते शक्य होत नसेल तर केस कचऱ्याच्या डब्यात टाकताना त्याच्यावर थोडंसं थुंकावं. असं केल्याने कोणताही तांत्रिक किंवा वाईट शक्ती तुमच्या केसांचा वापर करू शकणार नाही. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ थोडाही उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.